शेतकरी मित्रांनो, आपण ही कपाशी बघत आहात. आज नोव्हेंबर महिन्याचा हा शेवटचा दिवस आहे आणि नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या दिवसामध्ये ही कपाशी पहा आणि या कपाशीची ही बोंड पहा फुटलेली. मी एवढ्यासाठी सांगतोय की संपूर्ण शेतकरी वर्ग यावर्षी बोंडअळीने त्रस्त होता. बोंडअळीवर कशी मात करावी या दृष्टीनं प्रयत्न अनेक चालू होते. अनेक प्रकारच्या औषध्या, अनेक प्रकारची रसायनं आपण त्याच्यावरती मारली, परंतु बोंडअळी मात्र आटोक्यात येत नव्हती. अशा परिस्थितीमध्ये बोंडअळीवर मात करण्यासाठी म्हणून ग्लोबल या कंपनीनं एक औषध बोंडअळीसाठी खास तयार केलं आणि त्याचा वापर करण्यासाठी दिलं आणि त्याचा वापर केल्यानंतर लक्षात आलं की आपण बोंडअळीवर 100% मात करू शकतो. योग्य वेळेला आपण जर त्याचं नियोजन केलं आणि त्याची जर फवारणी केली तर 100% आपण बोंडअळीवर मात करू शकतो आणि आपल्या कापसाला आपण वाचवू शकतो आणि अधिकाधिक चांगल्या प्रकारचं उत्पादन घेऊ शकतो. आपण बघतो आहोत की या नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या दिवशीसुद्धा हा कपास अगदी व्यवस्थित आणि कुठेही बोंडअळीचा प्रादुर्भाव न होता छानपैकी कापूस निघतो आहे. हे चित्र आज आपल्याला पाहायला मिळते आहे. याचं कारण एकच आहे की ग्लोबल कंपनीने जे औषध तयार केलं आणि त्यांना आता एकच म्हणणं आहे की आपण हे औषध अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावं आणि शेतकऱ्यांना बोंडअळीपासून वाचवावं. आणि त्यांनी दिलेल्या वचनाप्रमाणे मला असं वाटतं की यावर्षी ते बोंडअळीचं औषध उपलब्ध करून देतील की ज्याच्यामुळं शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये भरपूर फरक पडेल. मित्र हो, केवळ माझा हा अनुभव असल्यामुळं मी आपल्याशी शेअर करतो आहे. डॉक्टर दिलीप अलोने, पाटण, तालुका झरी. माझा मोबाईल नंबर आहे 9822929629. धन्यवाद.